हे लोकशाहीत निवडणुका ह्या होत असतात, पण आपला तालुका एक दिवस असाही होता का मला वाटतंय आपल्या तालुक्यानं म्हणा का आपल्या जिल्ह्यानं यशवंतराव चव्हाण साहेबांना बिनविरोध खासदार केलं होतं म्हणतात. मला बिनविरोध करा असं मी म्हणणार नाही, बाबा म्हणले होते, मी नाही म्हणलो. प्रश्न एक आहे, काय मी मागणं काय वाईट आहे? तुम्ही देऊ नका. लोकशाहीप्रमाणे उमेदवाऱ्या होत असतात, पक्ष पक्ष उभे राहत असतात आणि त्या पद्धतीने जनतेच्या समोर सामोरं जायचं असतं. त्याच्या बाबतीत मला काहीही वाटत वाईट वाटत नाही. परंतु एक आहे, दोनच महिन्यापूर्वी माझा इथं सत्कार होता. काय का चाळीस वर्षानंतरचं, सचिन भाऊनी सांगितलं, चाळीस वर्षानंतरचं पाणी इकडचं इकडं, ते जेव्हा सांगितलं जातं तर तुम्हाला पाणी मिळालं, पण माझ्या डोळ्यात पाणी जेव्हा आणता तेव्हा मलाही काही ना काही पण आत्मा असेल ना, असेल ना. चाळीस वर्षाचा बुजलेला गंजलेला प्रश्न मी उपकार नाही केले, मी माझं कर्तव्य केलं. त्याच्यासाठी मी ते एकट्याने नाही केलं, तुम्ही ग्रामस्थांनी, सचिन भाऊ असतील, त्यांनी खूप सारा प्रयत्न केला. ही एकच गोष्ट मेळुसक्यापुरती मर्यादित नाही, अनेक ठिकाणी मी माझं सर्वस्वपणाला लावलंय. मला पेटवून द्यायला निघाले, एस आर पी फोर्स आणून बंदोबस्त केला आहे, ते मी नाटक करतो असं जे मला ऐकावं लागतं. काय का मला बिनविरोध? मला तुम्ही श्रद्धांजलीला येण्याच्या तयारीपर्यंत मी तुमच्यासाठी लढलो. लावली ना टायर, मी मला देवस्थानाच्या मंदिरात अटकवलं होतं, टायर दोन्ही बाजूनी पेटवून दिले दोन्ही दरवाजांना. कदाचित पेटण्याऐवजी धुरानं मरून गेलो असतो. केलं मी, मी उपकार अजिबात केले नाही. एक पामराला थोरपण तुम्ही दिलं, पायाच्या वाहनेला तुम्ही तिथवर नेलं, त्याची सुद्धा काहीतरी करणं ही अपेक्षा होती. त्या पद्धतीनं शंभर टक्के नसेल, काही पर्सेंटमध्ये ते केलंय मी. पाणी हा विषय सोडून एक दिवस असा होता, करंजवन लखमापूर करंजवन म्हेळूस्क हे टोटल सबस्टेशन लखमापूरला होतं.
नव्हते चालत भाऊ. निगडोळचं सबस्टेशन होतं, काही लोड निगडोळवर गेला तरीही ओव्हरलोड व्हायचं. कोशिंब्याला पाच एम व्हीचा ट्रान्सफॉर्मर टाकला, करंजवन कोशिंब्यावर नेलं. थोडंसं का होईना आता लाईटची परिस्थिती मागच्या काळापेक्षा आता बरी आहे. तुम्हा सगळ्यांना सांगतो, पाणी असेल तर लाईट लागणार, लाईट असेल तर रस्ते लागणार. रस्त्यांचं सुद्धा माझ्यावर माहितीचा अधिकार जर टाकला ना तर माझं कोणीच काही करू शकणार नाही, कारण मी प्रतिनिधी आहे. पण अधिकारी बिचारे ज्यांनी माझ्यावर विश्वास टाकून तुम्ही सांगाल तसं किंवा मी सांगाल तसं जे प्लॅन केला भाऊ, ओझ म्हेळूस्के आवनखेड, कादवा माळुंगीन आवनखेड अशीच नावं टाकली. रस्ते आपण ह्या गावांना नाही दिले, रस्ते इथून आवनखेडला दिले. कोणी रेकॉर्ड केले? अधिकाऱ्यांनी. अरे त्याची बालबच्चांची जर अवस्था बेकार झाली असती किंवा झाली अजून, कारण मला भरोसा नाही, माणसाला एखादी गोष्ट जर ती आत्मविश्वास जर कोलमडला तर माणूस काहीही करतो, पण माझं नाही काही होणार. जे होईल त्या अधिकाऱ्यांच्या बालबच्चांचं होईल, कारण त्यांनी ते मागितलं. एवढं सगळं केल्यानंतरही करा ना तुम्ही प्रचार करा, एकमेकाचे उणे दुणे काढा, पण वैयक्तिक माझ्या जीवनापर्यंत, माझ्या स्वतःच्या लाईफपर्यंत तुमचा मी बांधील आहे, पण त्याच्यानंतर तुमच्या कामाशी बांधील आहे. माझे वैयक्तिक दोष काढून जो काही अपप्रचार करून कामं मिळवली जातात. मी नाटकी आहे, मी नौटंकी आहे, सांगितलंय मला आता याच्या पुढे ते बोलू नका. मी नाचतो, मी नाचा आहे, नाचा आहे ना मी. महाराजांना तुम्ही नाचा म्हणणार का? हरिपाठ नाचतात, कीर्तनात नाचतात, देवाचा धाया करतात, आपल्यासाठी करतात. मी नाचतो, मी वरातीत नाचतो, गरिबाच्या वरातीत नाचतो. एकच काळी आणि एकच धोदारा असतो, संबळ असतो, त्याचंही पान तुटलेलं असतं. त्या गरिबाच्या लग्नात, गरिबाच्या मुलीच्या, विधवा बाईच्या मुलीच्या लग्नात, मुलाच्या लग्नात नाचतो. रोजानी नाही नाचत, तिच्या समाधानासाठी नाचतो. मी नौटंकी करतो, उड्या मारतो. उड्या मारल्या तर मराठ्यांच्या विरोधातच उडी मारली.
मराठा समाजाचे आपण सगळे प्रमुख आहात. जसं तुम्ही अभ्यासपूर्वक मांडता बोलता, तुम्ही सगळेजण अभ्यासपूर्वक मांडता बोलता. मी एक तुमच्या बाबतीत कायम सांगत असतो, नंदू भाऊ, पाटील बाबाचं फक्त प्रतिमा त्र्यंबकच्या मंदिरातून काढली, या माणसाने वाद घातला. संस्कृती, संस्कृतीला धरून तर जाल. पाटील बाबाचा तिथं नाही समजा तुमचा फोटो लावला, पाटील बाबाचं नाव पुसलं जात नाही, पण त्यांना माहित आहे का त्या आजच्या पिढीला तरी दिसावं म्हणून त्यांनी वाद घातला. माझ्याशी वाद घाला ना, पण नका ना चुकीचे कान पिकू, नका ना चुकीचं पोरांमध्ये विष पेरू. विष आहे. मराठ्यांना विरोध केला तर माझ्याजवळ एक रुपयाची ऐपत नसताना सुरुवात करताना मला मराठा लोकांनी लोकवर्गणी करून दिली. त्याच्यापेक्षा मराठा समाजाचं आमच्या गावात दोनच घर आहेत, त्यांची कुरड्यांच्या बोंडावर माझ्या आईनं मला जगवलेले, मला जाणीव आहे त्याची. नव्हतं ते नाटक. ज्या चौदा सालापासून भरत्या बंद होत्या जनरल, का बरं चौदा सालापासून तुम्ही तर गेलेच होते ना केव्हा तरी तिथं सभागृह तुम्ही जाऊन आलात ना, का बरं तुम्हाला तेव्हा उमजलं नाही? नसाल तुम्ही तेव्हा, पण एक कोणीतरी होते, नाही कोणी पुढं आलं नाही मला मदत केली, आणि कोणी मदतच करत नाही म्हणून माझं प्रायश्चित्त मी द्यायला तयार आहे, पण थांबलेली भरती चालू झाली पाहिजे. एक उडी मारली, भरती चालू झाली, प्रमोशन चालू झाले. प्रमोशन कोळी कोकणीचे नाही झाले, आदिवासीचे नाही झाले, पंचेचाळीस जातीचे नाही झाले, टोटल लोकांचे प्रमोशन झाले. त्र्याऐंशी पी एस I मरायच्या आधी एक एक दीड दीड महिना पी एस I झाले. ते काय सांगतात, झिरवाळ साहेब तुम्ही ह्याच्या आधी असायला पाहिजे होते, तर आम्हाला चार पाच वर्षापूर्वी प्रमोशन झालं असतं. पण जाऊ द्या, शार्दूल म्हणून एक होता, शार्दूल, शार्दूल ब्राह्मण असेल, एस सी असेल ना, शार्दूल आहेत ना, शार्दूल आपले ननाशीचे शार्दूल आहेत. माझ्या बरोबर आता शार्दूल म्हणून महाराष्ट्र राज्य संघटनेचे, आदिवासी संघटनेचे नेते आहेत, जमातीत आहेत, पण ते आपल्या सुपरिचित आहेत. त्यांनी एकच सांगितलं, साहेब रात कालचा चार तारखेचा आंदोलनाचा फायदा हा मला नदीवरच्या फोटोवर झाला. नदीवरच्या फोटोवर आपल्याला हृदय आहे, आपल्याला आत्मा आहे. जो कोणी सांगत असेल ना त्यानं तपासून पाहावा, त्याची छातीवर हात ठेवावा आणि सांगावा का मला आत्मा आहे, मला हृदय आहे, मला कळवळ आहे. तो म्हणतो नदीवरच्या फोटोवर कैलासवासी पी एस आय लिहिलं जाईल, त्याच्यात मला समाधान आहे आणि त्याच्या त्या कैलासवासीवरचं माझं समाधान आहे. तुम्ही मला मराठा विरोधी म्हणता, पाटील आहेत, आष्टेकर आहेत, जोंधळे आहेत, डंबाळे आहेत, गुंबाडे आहेत. ते एकोणावीस सालापासून बंद होतं, पाच तारखेला सुरू झालं. त्र्याऐंशी लोक नाशिक जिल्ह्यातले पी एस आय झाले, महाराष्ट्रातले सव्वा सहाशे पी एस आय झाले. आणि मी त्या सभागृहात तुमच्या आशीर्वादाने गेलोय. परवापर्यंत मी तुम्हाला चांगला होतो, आज काय अशी कला झाली? जा ना, विचार प्रत्येकाचे वेगळे आहेत, त्यांचे विचार वेगळे आहेत. म्हणजे आता आपण एकच विचाराचे आहेत, पण त्यांचे होते, पण त्यांना अधिकार कळतो का माझा अधिकार आहे तुमच्यावर. ज्या वेळेला ते आलेत ना तेव्हा माझं हृदय भरून आलं. आजही काही समाजात अशी लोक आहेत, विरोध करायचा, तत्वाला विरोध, पण जो जाईल तो माझा हक्काचा. कैलासवासी हरिशंकर आपले हरिश्चंद्र चव्हाण साहेब परवा देवाज्ञा झाली, त्या माणसाला मी सलाम करतो. मी समोरासमोर लढलो. अठराव्या दिवशी मी त्यांच्या खासदार निवासला गेलो, चार दिवस मी त्या माणसाबरोबर होतो. आपल्या बांधावरच्या भानगडी आहेत का? काय म्हणून तुम्ही ह्या पद्धतीनं आहेत ना वेगवेगळे मार्ग विकासाचं सांगा ना तुम्ही लोकांना, ते सोडून द्यायचं आणि आपलं काहीतरी वेगळंच काढायचं. हा नौटंकी आहे, हा नाटकी आहे, हा नाचा आहे. अरे बाबा, नाचून सुद्धा काही ना काही मिळतं, निश्चित समाधान तर मिळतं, आराधना तर होते. तुम्ही आराधना करता, आम्ही समाधान करतो. तुम्ही प्रबोधन करता, आम्ही दिंडी बरोबर येतो, आमची याचना करतो. माझ्या आदिवासी बांधव असतील त्यांना मी सांगतो, सकाळी अकरा वाजता अध्यादेश निघाला होता. अकरा वाजता अध्यादेश निघाला, त्याचा विरोध मी दुपारी केला. सहा वाजता अध्यादेश सुधारला. एका दहा तासाच्या आत अध्यादेश सुधरू शकतो. त्याला मी त्याच पद्धतीने गेलो. मी कोणाला शिवीगाळ केली नाही, मी कोणाचा मुर्दाबाद केला नाही. महात्मा गांधीजींनी सांगितलंय अहिंसा, त्या मार्गाने आंदोलन केलं, न्याय मिळाला, मला मिळाला, माझं समाधान झालं, समाजाला मिळाला, युवकांना मिळाला. नको ती गोष्ट मी आदिवासी बांधवांसाठी सांगत होतो. बोगसांचं म्हणणं असं आहे, अनेक बोगसांचं, का आम्हाला आदिवासी द्या, आणि आमचे पहिलेच आहेत, त्यांचीच नीट अजून धडगत नाही तर तुम्ही कुठून नवीन येता. त्यांनी माझ्या तंगड्या तोडण्यापर्यंत तंगड्या तोडण्याची सुपारी दिली. ऐकलं का तुम्ही? सुपारी केवढ्या दिली होती त्यांना काही उमजलं पाहिजे, व्यवहारच कळत नव्हता. जळगावचा होता. त्यांनी सुपारी दिली, एक लाख रुपये देईल म्हणे, झिरवाळच्या दोन्ही तंगड्या तोडून आणा. मी त्यांना सांगितलं रेट वाढवा तर झिरवाळच्या तंगड्या तोडायला कोणी तयार होईल. आणि तंगड्या जरी तोडल्या ना तर निष्ठा ठेवली, श्रद्धा ठेवली तर कोणते ऋषी तुमचे? कर्मदास ऋषी, पूर्णदास ऋषी. धावा केला होता, गेलेच ना पांडुरंगाच्या तिथवर गेलेच ना गडबडत. ध्येय पाहिजे, जाऊ शकतो मग. तंगड्या तोडल्या तर विषय संपला, तोंड नाही बंद होऊ शकत. तोंड बंद करायला त्याला कांढा लागतो, मी कांढा नाही. म्हणून माझी विनंती आहे, खूप बोलण्यासारखं आहे, मी जास्त बोलणार नाही महाराज, बरोबर आहे. मी अख्ख्या महाराष्ट्राला सांगितलं मी चुकून इकडं आलो, मी कीर्तनकार सुद्धा झालो झालो असतो ना, मला तो छंद होता, माझ्या घरात तो छंद होता, पण चुकून नाही आलो. ते जे करतात तेच मी करतो, फक्त फरक एवढाच आहे काय यांना शिव्या कोणी देत नाही. पाकिट भले एकवीसशेचं मागितलं तर बंद पाकिटात देतात अकराशे, आणि पाया पडून लगेच निघून जातात. हे रस्त्याला जाऊन मोजतच याला फसवलं.
म्हणून माझी विनंती आहे, वीस तारीख आता सचिन भाऊने सांगितले मतं देऊ, मतं देणार आहे, पण किती देऊ हे अपेक्षित नाही. अडचणी असतात, गरज तर तो पडत नाही. काही असं उठाण आतल्या आत करतं डायरेक्ट बदबद पडतं, तसं कदाचित मिळूस राहील. बोलणार नाही, टक्केवारी सांगणार नाही, पण माझा विश्वास आहे, कारण मी मी हे ऐकलंय, एक सोडल म्हणून अधिकारी होते, डॉक्टर सोडल, पाण्यावरचे अभ्यासक होते. त्यांनी सांगितलं होतं, मी जेव्हा जेव्हा पाण्याच्या याच्यावर त्याच्याकडे जायचो, ते एम डब्ल्यू आर आर एचे प्रमुख होते. म्हणजे जे देशातलं पाण्यावरचं रिसर्च असतं त्याचे प्रमुख होते. रिटायर झाल्यानंतर पंधरा वर्ष त्यांनी गव्हर्नमेंटला गव्हर्नमेंटने त्यांना ठेवलं होतं. त्यांच्याकडे मी जायचो तर साहेब म्हणे, तुम्ही एक करता मृगजळाच्या मागं धावता. मी त्यांना सांगितलं होतं, मृगजळ दुसरं कुठंच नाही, मृगजळ हे तुमच्या लेखणीत आहे. तुम्ही जर माझ्या बाजूने पॉझिटिव्ह लिहिलं ना, तो मृगजळ मिळालं मिळालंय मला. हे वणी खुर्द जोरण आंबाड हे धरणं मृगजळाच्याच अक्षरावर मला मिळाले. हट्ट केला मी त्यांना, जायकवाडीचा नियम तोडला, आणि आता तर तोडायचीच गरज नाही, कारण आता जे एक्स्ट्राचं पाणी येते आपल्याला एक दऱ्याचं किंवा ह्या आपल्या बावीस वळण योजनेचं, त्याच्यात तुम्हाला अजूनही मी सांगतो, अजून काही साईट आहे, आताच थोडंसं लोकांना कन्व्हिन्स करून ठेवलं पाहिजे, आताच थोडंसं फॉरेस्टमध्ये कुठं साईट बसते असं पाहून ठेवलं पाहिजे. जसं मी याचा हातोऱ्याचं सांगतो, वाघजाळीचं तिथं मोठा स्टॉक होतो, त्या चार पाच सहा गावाला पुन्हा वाघाडीच्या बरोबरीनं मदत होऊ शकते. अशी काही प्लॅनिंग आज करून ठेवावं लागेल. नसेल तर आपल्याला जे पाणी मिळणार आहे ते आपल्याला ठेवायला कुठंच जागा नाही आता. फक्त त्याला एकच पर्याय आहे का गाळ काढणे, पुन्हा कपॅसिटी वाढवणे, आणि त्या दृष्टीनं आपल्याला त्याच प्रोजेक्टमध्ये ते कसे घालून घेता येतील याच्यासाठी एक तुमच्यासारखी, बापूसारखी, नंदुदादासारखी, अशोकदादासारखी अशी जी पाण्यावरचा अभ्यास असणारी, तुम्हाला अभ्यास आहे पण वेळ देणारी सुद्धा असली पाहिजे, आणि त्यांची एक कृती समिती करावी. नगरची कृती समिती आहे, औरंगाबादची कृती समिती आहे, कळवणची कृती समिती आहे, आपलीच कृती समिती नाही, आपलीच नाही, आपण कृती समिती करू. भविष्यातलं पाण्याचं प्लॅनिंग जे मी सांगत असतो, मला हे रस्त्यालाच सांगतात, थोडं बोला बरं का, लवकर आवरून घ्या. पण आता कसं काय मी आवरू, आता मला ते पूर्ण करून द्यावं लागेल ना.
आपल्याला पाणी अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत आहे, बरोबर ना? धरणं खरीपाची आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी नंतर कलेक्टर आदेश काढतात, आपला अधिकार राहत नाही. कट करा, जम्पर कट करा, त्याचा कट पॉईंट काढून टाका. नवे वायरी गाड्याच्या गाड्या उतरायला काढतात. आपला अधिकार नाही ना अठ्ठावीस फेब्रुवारी नंतर, कारण त्यावेळेस खरीप.